नमस्कार मंडळी, यूट्यूब चॅनेलवर तुमचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे आपली मराठी परंपरा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. किल्ले रायगड म्हणजे स्वराज्याची राजधानी, किल्ले रायगड म्हणजे स्वराज्याची राजधानी, राव आहेत माझ्या कुंकवाचे धनी. शिवरायांचे पराक्रम लिहायला पुस्तक पडतील कमी, शिवरायांचे पराक्रम लिहायला पुस्तक पडतील कमी, डॅश डॅशला सुखी ठेवण्याची देतो मी हमी. सात फेरे मारण्यासाठी भटजी लग्नगाठ बांधतो, सात फेरे मारण्यासाठी भटजी लग्नगाठ बांधतो, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने डॅश डॅशसोबत सुखी संसाराने नांदतो. हिरवळीवर चरते सुवर्ण हरिणी, हिरवळीवर चरते सुवर्ण हरिणी, डॅश डॅश झाली आता माझी सहचरणी. ताजमहल बांधायला कारागीर होते कुशल, ताजमहल बांधायला कारागीर होते कुशल, डॅश डॅशचे नाव घेतो तुमच्यासाठी special. Like, share, subscribe please. धन्यवाद.